नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी रुग्णहक्क संरक्षण समिती जिल्हा संपर्क कार्यालयाचे उद्घाटन. रुग्णांच्या न्याय व हक्काचे कायम संरक्षण करणारी रुग्णहक्क संरक्षण समिती ही तीस जिल्ह्यामध्ये कार्यरत असून रुग्णांच्या प्रश्नांना न्याय देण्याचे काम करत असते. त्याच निमित्ताने रुग्णहक्क संरक्षण समिती जिल्हा संपर्क कार्यालयाचे उद्घाटन शहरातील जिल्हा रुग्णालयाच्या पाठीमागे शनी मंदिरजवळ विकल्प इंडिया फाउंडेशनच्या कार्यालयात हे उद्घाटन करण्यात आले. दिनांक पंधरा नऊ दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजता हा उद्घाटन सोहळा पार पडला. कार्यक्रमाचे अध्यक्ष सत्तार इनामदार, मुस्लिम विकास परिषदेचे संस्थापक अध्यक्ष, उद्घाटक रुग्ण हक्क संरक्षण समितीचे संस्थापक अध्यक्ष निलेश करमुडी आणि ओम गुरुदेव वचन माऊली यांच्या उपस्थितीत ह्या उद्घाटन सोहळा पार पडला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून शिवाजीराव चव्हाण, रुग्ण हक्क संरक्षण समिती कार्याध्यक्ष, कदीर लाला हसमे, जिल्हा अध्यक्ष ग्राहक संरक्षण समिती, रफिक चारठाणकर, जिल्हा उपाध्यक्ष माथाडी कामगार सेल परभणी, सारंग साळवी, विकल्प इंडिया फाउंडेशन परभणी, ॲडव्होकेट रियाज शेख, पत्रकार वाजेद खान पठाण, रहीम शेख, मराठवाडा संघटक रुग्ण हक्क संरक्षण समिती, जिल्हा संघटक महिला आघाडीच्या वैशाली साळवे, जिल्हा कार्याध्यक्षा महिला आघाडीच्या उषाताई पंचांगे, रुग्णसेवक रवी साबळे, पत्रकार राहुल धबाले, पदाधिकारी प्रशांत वाटोरे, पदाधिकारी सय्यद खदीर, रुग्ण हक्क संरक्षण समितीचे राहुल मगरे, बाळासाहेब सिरसाट, अब्दुल कलीम, भरत काळे, पूर्णा तालुका अध्यक्ष आदीसह कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी मान्यवरांचा पुष्पहार घालून सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजन जिल्हाध्यक्ष दिलीप बनकर, जिल्हा उपाध्यक्ष शेख सरफराज यांनी केले होते. आदींची उपस्थिती होती. या कार्यक्रमामध्ये रुग्णांच्या न्याय हक्कासाठी संपर्क कार्यालयाच्या उद्घाटनाप्रसंगी सत्ता सत्तार इनामदार यांनी रुग्ण हक्क परिषदेचे कौतुक करून शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमामध्ये सामाजिक कार्यकर्ते राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसीचे जिल्हाध्यक्ष कृष्णा कटारे यांचाही त्यांच्या कार्याबद्दल सत्कार करण्यात आला. वंचित बहुजन आघाडीचे शहराध्यक्ष प्रमोद भाऊ कुटे यांच्याही कार्याची दखल घेऊन सत्कार करण्यात आला. यावेळी गोपाल कचवे, सातवने, डॉक्टर आयुर्वेदिकचे पत्रकार शेख इफ्तेखार, हक्क संरक्षण समितीचे पदाधिकारी प्रशांत वाटोरे, शर्माजी आदींची उपस्थिती होती.
समाजकारण समाजकारण समाजसेवा ही हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई सर्व जाती धर्मांच्या लोकांना एकत्र घेऊन चालणारी एक प्रवाह आहे. यामध्ये भाईचारा निर्माण होतो, एक दुसऱ्याच्या मनामध्ये दुरावा असतो तो दूर होतो. आणि हे हा हेतू आपल्या देशासाठी, आपल्या देशातले जेवढे विविध समाजाचे लोक आहे, कुठेही यांच्यामध्ये दुरावा नाही, पण स्वार्थापोटी काही लोक याच्यामध्ये दुरावा निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. त्या मताचा मी नाही. मी मुस्लिम विकास परिषदचा महाराष्ट्राचा अध्यक्ष आहे, छत्तीस जिल्हा अध्यक्ष माझे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये गेलो, कुठेही मला हिंदू मुस्लिम बांधवामध्ये वाद दिसलेला नाही. परंतु आता जग कसं आहे, करणाऱ्याला का करतो म्हणून पाठी लाग, अरे काहीच करीत नाही काय, आणि जे चांगलं काम करतो त्याला नाव बोट ठेवण्याचं काम ह्या जगामध्ये चालू आहे. परंतु त्या सर्वांची पर्वा न करता दिलीप बनकर सरफराज भाई रुग्ण संरक्षण समितीच्या माध्यमातून जी रुग्णाची सेवा करतात त्याचा मी साक्षी आहे. त्याच्यासाठी म्हणतो, मी कित्येक वेळ दवाखान्यामध्ये रात्री बेरात्री गेलो, सरफराज भाई दिलीप तिथं हजरच बनकर. आणि म्हणलं काय तुम्ही इथं ॲडमिट होतात का काय? नाही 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 म्हणलं आम्ही ॲडमिट होत नाही, ॲडमिट झालेल्या रुग्णांची सेवा करण्यासाठी आम्ही इथं उपलब्ध आहोत. याच्यापेक्षा मोठं कार्य काय आहे? समाजकार्य हे आपल्याला काय वजन नाही उचलायचं, आपल्याला काही घाम नाही गाळायचा, परंतु जो मनुष्य अडचणीमध्ये आहे त्याच्या दुःख सुखामध्ये दुःखामध्ये आपण सहभागी झालो तर त्याच्या मनाला एक शांती मिळते. एखादा रुग्ण दवाखान्यामध्ये ॲडमिट आहे, आपण त्याला भेटायला गेलो तर त्याची अर्धी बिमारी पळून जाते. काय दोन कवितेच्या वळी म्हणतो, सगळीच नाते ही रक्ताची नसतात, सगळीच नाते ही रक्ताची नसतात, काही नाते प्रेमाचे बी असतात. प्रेमाची नाते अशीच आयुष्यभर माझ्यासोबत अतूट राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. म्हणजे जय हिंद, जय महाराष्ट्र.
इथे सर्व मान्यवर, त्यागी, सेवाभावी, कष्टाळू, तरुण आणि वृद्ध सर्व आलेले आहेत. मला सर्वांचं नाव फक्त मी एक सरफराला ओळखतो आणि बनकरला ओळखतो. बाकी सगळ्या नव्या ओळखी आहेत, त्यामुळे माझ्याकडून बोलताना चूक होणे, त्यामुळे मी सर्वांना साक्षी ठेवून एवढंच सांगतो की सगळे धर्म वेगवेगळे आहेत. कोई अल्लाह कहता, कोई खुदा, कोई येसू मसीहा, कोई वाहेगुरु बोलता, कोणी भगवान म्हणतं, किंवा जे जे आपल्या आपल्या परीने होतात. तर लोक देवाला का मानतात की तो वेदनेचं हरण करतो. आणि या वेदनेचं हरण करण्याचं काम खरं वास्तविक वैद्य आणि डॉक्टरांचं आहे. आणि दवाखाना याचं शुद्ध नाव असं आहे की अति आतुर घर. अत्यंतिक ज्यावेळेला व्यक्ती आतुर होते त्यावेळेला तो तिथे गेलेला असतो. साहेबांनी खूप छान सांगितलं की बाबा तिथे सुद्धा व्यवसाय बघितले जातो, तिथे माणूस पण संपलेला असतो. आज त्यांनी जागा उपलब्ध करून दिली. मी त्यांना सर्वात्मक गुरुदेव परिवारातर्फे धन्यवाद देतो. आणि हे जे कार्य आहे आपल्या सर्वात्मक परिवाराचं म्हणणं आहे, प्राप्ती नारायण है की भले उसको अल्लाह को खुदा को जो भी को, लेकिन सेवा दरिद्र नारायणाची. ते ज्याच्या खिशामध्ये काहीच नाही आहे त्याची सेवा करणं हीच खरी ईश्वर सेवा आहे. यही सही में अल्लाह की इबादत है. हीच देवाला खरी केलेली प्रार्थना आहे. सगळं म्हणून मला एवढं सांगायचं आहे की आपण पुढे झालेला आहात. सर्वात्मक गुरुदेव परिवाराच्या सर्व शाखेंच्या वतीने मी दोनच शब्द आपल्याला देतो. जिथे जिथे लागेल, जी जी लागेल, जेवढी लागेल तेवढ्या सेवेसाठी आम्ही आर्थिक, मानसिक कष्टाने आणि साधनांनी आपल्या सोबत आहोत. धन्यवाद.
मैं आपको बताना, लेकिन यहाँ बोलने के लिए खड़े खड़े मैं माफ़ी चाहता हूँ, लेकिन यहाँ रुग्ण हक संरक्षण समिति काफी में काबिल तारीफ है बात करने की। मैं देखता हूँ बनकर सर और उनके जो दोस्त साहब जो इसमें जुड़े हुए, अभी सरफराज भाई भी जो तो उनसे जुड़े हुए बहुत दिनों से, एक भी मरीज के लिए ये ऐसे फास्ट जाते हैं और वहाँ पे ब्लड देकर खुद का ब्लड डोनेट करते हुए वहाँ पर खुद के अपने जो सभासद है वो सभासद उनके ब्लड करते हुए मैं कई न्यूज़ लगाया हूँ और मैं ऐसे न्यूज़ लगाता हूँ आप जिसके अंदर लोग मुझे कुछ भी कहे, लेकिन मेरी पत्रकारिता ये खुली सॉफ्ट रहती है। इसलिए मैंने अभी भी जब भी अब रुग्ण हक संरक्षण समिति का जब भी कुछ भी न्यूज़ आती है तो उसमें पहले हाईलाइट करता हूँ। इसकी वजह ये रहती है कि ये लोग दिल से करते हैं। आज कैसा हो गया ज़माना कि हर एक संस्था खोलते हैं। हमारे पास सत्तारी नामदार साहब हैं यहाँ पे जो कार्यक्रम के अध्यक्ष है, इन्होंने आज पच्चीस साल से जय हिंद सेवाभावी संस्था से जो तो अपना कार्य निभाते आ रहे हैं और वो एक्टिव लोगों को जो तो पुरस्कार सम्मानित करते हैं जो लोग इस समाज में कार्य करते हैं। तो समाज में जिस तरह उन्होंने बात बताई कि हमको कुछ बुरे चीज़ें भी मिलती है। आज लोग कैसे हो गए हुए, तारीफ के भूखे हो गए हुए और तारीफ जो करेंगे ना उसके लिए कुछ भी करने के लिए तैयार है। हमारे पुढारी भी हो गए, सब हो गए। और हमारी सहनशीलता इतनी है परभणी ज़िले की। हमारे भाई साहब ने बताया अभी कि भाई परभणी ज़िले में लोग मोहब्बत बहुत करते हैं, लेकिन हमारे पास उतनी ही जो तो नज़रअंदाजी है। आज हमारे पास रास्तों के काम कई सालों से पड़े हुए हैं, बीस बीस साल से यहाँ नेता एक ही नेता एक कुर्सी पे बैठे हुआ है, लेकिन हमारे पास बोलने की ताकत नहीं है। वो ताकत लाने की जरूरत ये रुग्ण हक समिति में है, क्योंकि ये लोग जो संस्था वाले जो काम कर सकते हैं वो एक्टिव होना हमारे लिए ज़रूरी है। आज जितने भी लोग यहाँ पर जमा हुए, मेरी आपसे एक ही विनती है, एक गुजारिश है कि आप एक ऐसा संगठन बनाइए कि जो भी संगठन से आप जुड़ रहे हैं वो संगठन अपनी किस लिए काम कर रही है। आप ये मत सोचिए कि आपके इसमें जो कोई एक बदमाश आने से कोई पूरी संस्था खराब नहीं होती। कोई अगर देखा तो लुटेरे आएगा तो उसकी वजह से अपन ये नहीं बोल सकते कि अपनी पूरी संस्था लुटेरी हुई बोल, लेकिन काम करते रहना चाहिए। काम करने से इंसान को आगे तरक्की मिलती है। अड़थड़े आते हैं, जहाँ पर काम अच्छा होता है वहाँ अड़थड़े आने वाले भी है, इसमें कोई शक नहीं है। लेकिन जहाँ पर ये रुकन हक समिति का मामला है, तो यहाँ के हमने जिस तरह के अभी हमारे मौली ने बात बताई कि आदमी जब इंसान वहाँ जब जाता है, हमारे सारंग साड़ी साहब ने भी बात बताई कि भी इंसान वहाँ जब देखता है तो मरीज मरीज के तौर पर देखता है, और वहाँ के जो बदमाश डॉक्टर होते हैं तो वो डॉक्टर क्या करते हैं कि उनको मालूम होता है कि हमने कितने पेशेंट को देखना चाहिए और हर बारी को हम कैसे देखते बैठना। रात के टाइम का जो समय आता है वो सब में इंपॉर्टेंट रहता है। हमारे सत्तार साहब ने जो बात बताई कि हमारे सरफराज भाई और बनकर जो तो रात में वहाँ खड़े रहते, खड़े रहने की वजह ही है उनकी कि वहाँ पर जो रात के समय जो पेशेंट आता है वो इतने परेशानी में लाचार रहता है कि मेडिकल बंद, दवाखाने बंद, सब चीज़ें बंद, सिर्फ उसे एक ये मदद का कार्य दिखता है जो सिर्फ सिविल हॉस्पिटल होता है। और सिविल हॉस्पिटल में क्या होता है कि जो डॉक्टर होता है वो अपने रूम में जाके सो जाता है, नॉमिनल नर्स जो तुम्हारा देखने के लिए रहती है, और आदमी परेशान रहता है। नया नए आदमी को मालूमात मालूमात होने के लिए और वहाँ उसको तरीके से सहकार्य करने के लिए मैं काबिल उनको मुबारकबाद देता हूँ, सरफराज भाई को भी और बनकर भाई को भी, कि वो ऐसे टाइम पर रात के समय रहते हैं जहाँ पर किसी की मदद नहीं मिलती और उस टाइम में मदद करते हुए तो वाकई काबिल तारीफ काम है रुकन हक समिति का। ऐसे ही संस्था की यहाँ पर ज़रूरत है परभणी में। हमारे पास बड़े बड़े मेडिकल कॉलेज भी आ रहे हैं, प्राइवेट मेडिकल कॉलेज आ रहे हैं, उसके नाम पर जो तो पाँच पाँच हज़ार के चश्मे बांटे जा रहे हैं, सब चीज़ें हो रहे हैं, हम देख रहे हैं सब चीज़ें। ये इसकी हालत यह है कि नेता अपने खाली अपने दवाखाने को वाहवाही कर रहा है, लेकिन जो सिविल हॉस्पिटल में लग रहा है काम उसके लिए कोई देखने को तैयार नहीं। हमारे खासदार बंडू जाधव ने जब आवाज़ उठाई कि यहाँ पर सरकारी मेडिकल कॉलेज आना चाहिए, यह किस वजह से उठाया गया था आवाज़, लेकिन अभी तक मेडिकल कॉलेज आने के बाद हमें सुविधा क्या मिल रही है, इस पर आप ये रुकन हक समिति को मैं ये ये समझता हूँ कि इन्होंने अपना हक समझ कर उसके ऊपर जिम्मेदारी उठाए और यहाँ पर आने वाले डीन की और जो हमारे होने वाले मरीजों की परेशानी को दूर करे। जिस तरीके से अब तक उनका काम करते आ रहा है, लेकिन जिस तरह बात बात बताइए कि एक लकड़ी से तो टूट जाएगी, जब अगर से हम गट्ठा बन जाएंगे तो टूटेंगे नहीं। तो आपको मेरी ये विनती है कि हम तो कैसा पत्रकार है, हम तो लिखना काम हमारा है, हम उस समाज कार्य उसमें करते हैं, लेकिन आप लोग जो जो तो उनसे जुड़ जाइए और जुड़ने के बाद जो ताकत बनेगी तो आने वाले दिनों में यहाँ पर हम एक देखेंगे कि चेहरा मोहरा बदले हुआ दिखेगा और रुकन हक समिति ये कार्य कर सकती है, ऐसा मेरे को पूरा विश्वास है। क्योंकि इनमें जो ये जज्बा, वो जज्बा किसी संस्था में उतने नहीं है कि यहाँ पर कई संस्था खुले, सेवा कार्य, अन्नदान कार्य। तो साड़ी साहब आप जो बता रहे हैं कि अन्नदान के अन्नदान के इतने संस्था खुले हुए हैं, लेकिन आप बताइए कि मेरे को एक भी मरीज वहाँ पे अभी है क्या, हर परेशान है। लेकिन उनको क्यों कि रात के टाइम का जो खाना पानी मिलना चाहिए, जैसा वहाँ पाँच रुपये में बॉटल बिकती है, तो वहाँ पर आज देखो कि ये सेवा करने का काम और सब में ज़्यादा अगर कहीं अगर सवाब मिलता है तो वो मिलता है भूखे को खाना खिलाना और प्यासे को पानी पिलाना। हर समाज में ये बताया गया है, हर कौम में बताया गया है, लेकिन कितने कौम वाले एक्सेप्ट कर रहे हैं? पैसा बहुत है, पैसे की कोई जैसा कि कोई ले जाने वाला नहीं है साथ में। हमारे पास लाखों वाले करोड़ों पर पति लोग भी है, लेकिन उनसे ये काम नहीं ले रहा जो अल्लाह तुम लोगों से काम ले रहा है। ये बहुत बड़ी ताकत है।
आदमी के पास पैसा अहमियत नहीं रखता, आदमी की ताकत काम रखती है और जज्बात काम रखते हैं। तो मैं ये बात यहाँ पे अपनी मुख्तसर में करता हूँ कि रुग्ण हक समिति ये कार्य करती है और आप जो सारंग साळवी साहब ने जो उनको यहाँ पर बैठने का जो मौका दिया है कार्यालय, इससे हम बोलेंगे कि और बेटर काम होगा ये, क्योंकि अस्पताल अस्पताल करीब है और अस्पताल करीब होने से जो तो उनको भी यहाँ पे लोग आके मिलने के लिए बहुत एक्टिव हो जाएंगे। जो रात के समय जो हमारे बनकर सर वहाँ खड़े के अपना पहरा दे रहे थे, जो समिति के लिए काम कर रहे थे, उनके लिए बहुत आपने जो सारंग साळवी साहब, मैं आपको मुबारकबाद देता हूँ कि हमारे जो लोगों को जो आपने कार्य करा और उनके लिए सहकार्य किया। ये कार्यालय का जो नाम है, ये नाम जिस तरह आपने बताया कि बोर्ड वहाँ पे भी लगेगा, ये हमको पूरी उम्मीद है क्योंकि ये बहुत एक्टिव कमिटी टीम है, ये टीम पूरी काम करेगी। और जिस तरीके से यहाँ पे विश्वास रखा गया है, हमारे नीलेश करमुली साहब ने जो उन पर विश्वास रखा है, वो विश्वास पूरा पात्र ठहरेंगे। ये कहकर मैं अपने लफ्ज़ खत्म करता हूँ। खुदा हाफिज़, जय हिंद, जय।
सामाजिक विचारमंचावर उपस्थित या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय सत्तारभाई इनामदार साहेब, आणि आम्हाला जी जागा दिली रुग्ण हक्क संरक्षण समितीच्या आमच्या कार्यालयात बोलून आणि सारंग साळवी सारंग साळवी सर आणि आपले मान्यवर आणि नाव माहीत नाही, मी मी लातूरून आलो आहे. ठीक आहे. सर्वप्रथम आमचे रुग्ण हक्क संरक्षण समितीचे परभणीचे जिल्हाध्यक्ष नितीनजी बन दिलीपजी बनकर साहेब यांचं मी कौतुक जास्त करतो, कारण की सर्व जिल्ह्याच्या मानाने परभणी जिल्ह्याचं काम रुग्ण हक्क संरक्षण समितीचं चांगलं आहे. सोलापूरमध्ये पण कार्यालय आहे रुग्ण हक्क संरक्षण समितीचं, तिथल्या तिथल्या जिल्हाध्यक्ष समिती भांडेकर यांनी तिथं केलेलं आहे. नागपूरलाही आहे आणि परत कुठं आणखीन आपला लातूरला एक आहे. आणि त्यानंतर आज इथं कार्यालयाचं उद्घाटन बनकर साहेबांच्या आता कामामुळे आणि त्यांना त्याचं काम बघून सरांनी दिलेलं आहे. सरांचं M A W B A W झालं म्हणजे मुळातच त्यांच्यामध्ये एक सामाजिक त्यांची ती पदवीच ती आहे, त्याच्यामुळे त्यांच्यातला सामाजिक कार्यकर्ता प्रत्येक ठिकाणी हा जागा होणारच, याबद्दल काही वाद नाही आहे. साहेब, परत एकदा मी तुमचे धन्यवाद मानतो की आमच्या रुग्ण हक्क संरक्षण समितीला आपण जागा उपलब्ध करून दिला. माऊली महाराजांनी मागाशी म्हणले की समिती स्थापन उद्देश काय आहे आणि कशामुळे केली आहे. संघटना प्रत्येकाच्या आहेत, दिव्यांगाच्या संघटना आहेत, हमालांच्या संघटना आहेत, कामगारांच्या संघटना आहेत, डॉक्टरांच्या संघटना आहेत, इंजिनियर्सच्या संघटना आहेत, प्राध्यापकांच्या आहेत, पण रुग्णांच्या साठी कुठली संघटना महाराष्ट्रामध्ये नव्हती. जर असतील तर ते तेवढ्या ॲक्टिव्ह वगैरे काही नव्हत्या. हे माझ्या लक्षात आल्याच्या नंतर जे रुग्णांच्या अधिकार आहेत, हक्क आहेत, त्याचं संरक्षण करावं या हेतूने रुग्ण हक्क संरक्षण समिती आम्ही स्थापन केली. आणि ह्याचं तीनच वर्षामध्ये आपण अठ्ठावीस जिल्ह्यामध्ये हे समितीचं काम पोहोचलेलं आहे. हे पोहोचण्यामागचं कारण हे आहे की आता सांगितल्याप्रमाणे किंवा रुग्णांना कुठंतरी एक हक्काचं त्यांचं एक आमचं कोणीतरी ऐकतं आणि त्यांना न्याय पण मिळून दिलं जातं ह्या माध्यमातून. हे त्यांचा विश्वास बनकर साहेबांच्या असंख्य कार्यकर्त्यामुळे, त्यांच्या सगळ्या विचारसरणीच्या कारणामुळे लोकांनाही पटलेलं आहे. त्याच्यामुळे सगळं हे श्रेय जे आहे ते पदाधिकारी यांचं आहे आपल्या जिल्ह्यातल्या. तर काय आहेत अधिकार? आता रुग्णांचं हॉस्पिटलमध्ये गेल्याच्या नंतर सर्वात महत्त्वाचं असतं किंवा बिल किती झालं. हे बिल तर सर्वात प्राथमिक समस्या तर आहेच आहे, पण कोणती ट्रीटमेंट दिल्याच्या नंतर काय होतं आणि ते आपण कायदेशीर मार्गाने कसा लढा दिला जावं हे माहीत नाही आहे. आज आपल्या समितीच्या माध्यमातून जेव्हा ही जनजागृती केली तेव्हा आपण एका मयत कुटुंब मयत जे डॉक्टरांच्या निष्काळजीपणामुळे रुग्णांचा मृत्यू झाला होता त्या मयत कुटुंबाला आपण चाळीस लाख रुपये कायदेशीरदृष्ट्या आपण ह्या रुग्ण हक्क संरक्षण समितीच्या माध्यमातून ग्राहक मंचाच्या वतीने मिळवून दिलेले आहेत. आणि असेच बऱ्याचशा रुग्णांना आपण ह्या कायदेशीर मार्गाने कुठलीही दाबदडपशाही न करता, कुठलीही आपण दादागिरी न करता, कुठल्याही हॉस्पिटलच्या एकाही डॉक्टरला एकही चापट न मारता आपण रुग्णांना न्याय मिळवून देत आहोत. हे रुग्ण हक्क संरक्षण समितीची खरी ताकद आहे. या समितीमध्ये सगळेच वैचारिक लोक आहेत, सगळ्या जाती धर्माचे लोक आहेत. आपली समिती कुठल्या पक्षाशी निगडीत नाहीये, सगळ्या पक्षाचे आपल्या समितीमध्ये काम करतात, पण आपली समिती कुठल्याही एका विशिष्ट पक्षाशी आपली समिती कुठे त्यांच्या विचारसरणीशी वगैरे असं काम करत नाहीये. फक्त रुग्ण हेच आमचा पक्ष. कारण एखाद्या वेळेस जेव्हा रुग्णाला काही लागतं तेव्हा आपण ब्लड देतो, हे करतो, तेव्हा ते कुठल्या जाती धर्माचं रक्त नसतं. रुग्णांना पाहिजे आपलं त्यांचा न्याय आणि अधिकार. रुग्णसेवा तर आपल्याला करायचीच आहे. रुग्णसेवाचं माध्यम म्हणजे काय, रुग्णसेवा करणे आपण, किंवा त्यांना जी ॲम्ब्युलन्स लागते किंवा ब्लड डोनेशन वगैरे हे ते आहेच आहे. पण त्यांचं जेव्हा हक्काची गोष्ट येते ते हक्क काय आहेत हे समजून सांगण्याचं काम आपण रुग्ण हक्क संरक्षण समितीच्या माध्यमातून करतो. रुग्णाच्या न्याय व हक्कासाठी आपण कायम झटतो, कायम आपण त्याच्याबद्दल सतर्क राहणं गरजेचं आहे. यासाठी सर्व समितीच्या पाठीमागे मी जेव्हा परभणीला जातो तेव्हा सांगितलं की
अखंड भारताच्या इतिहासामध्ये, अरे अखंड भारताच्या इतिहासामध्ये महाराष्ट्राचा सिंहाचा वाटा छत्रपती शिवराय हाच आमचा बायोडाटा. यहाँ की हर तलवार पर, अरे यहाँ की हर तलवार पर छत्रपति की कहानी है, यहाँ की हर तलवार पर छत्रपति की कहानी है, तभी तो ये सारी दुनिया छत्रपति की दीवानी है. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीमराय. आज परभणी नगरीमध्ये रुग्ण हक्क समितीचं कार्यालय ओपन होत आहे, ते पण सिव्हिल हॉस्पिटलच्या जवळ. सारंग साळवी साहेबांनी ही एक मोलाचं सहकार्य करून आज या ठिकाणी जागा दिली, त्याबद्दल सारंग साळवी साहेबांचं या ठिकाणी सर्व परभणीकरांच्या वतीनं आभार मानतो.
या ठिकाणी परभणी जिल्हा हा जुना हिंगोली जिल्हा आणि काही जालन्याचा भाग खूप मोठं कोविडच्या काळामध्ये आपण पाहिलं तर रुग्ण सर्वात जास्त रुग्णांची श्रद्धा परभणीवर आहे. फार मंठ्यापासनं जालन्याचे काही रुग्ण कोविडचे ट्रीटमेंट घेण्यासाठी इथं आले होते साहेब. हिंगोली पण आजही हिंगोली दुसरा जिल्हा झाला, पण त्यांचं प्रेम आजही परभणीवर आहे, शाश्वत आहे, विश्वास आहे या ठिकाणच्या या ठिकाणच्या समाज सामाजिक कार्यकर्त्यावर आहे आणि हॉस्पिटलवर पण आहे. या ठिकाणी रुग्ण हक्क समितीचे या ठिकाणी कार्यालय ओपन झाले. या सर्व पदाधिकाऱ्यांचे या ठिकाणी अभिनंदन करतो आणि विशेषतः या ठिकाणी निलेशजी करमुरे साहेब या ठिकाणी उद्घाटक म्हणून लाभलेत आणि शिवाजीराव सोबत या ठिकाणी त्यांची साथ आहे आणि आमचे मार्गदर्शक सत्तारभाई हे देखील या ठिकाणी आज कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून लाभलेत, यांचेही या ठिकाणी आभार. आणि या ठिकाणी परभणीमध्ये सर्वात महत्त्वाचे संताची भूमिका पार पाडणारे संत वचन माऊली हे देखील या ठिकाणी आशीर्वाद देण्यासाठी आपल्याला या कार्यक्रमासाठी आलेले आहेत. मला निश्चितच खात्री आहे हा हे जे कार्यालय आहे हे कार्यालय सामाजिक कार्याला आणि रुग्णांच्या सेवेसाठी दिशादर्शक कार्य राहील. या ठिकाणी जाता जाता एवढंच म्हणतो, सर्व रुग्ण हक्क समितीच्या वतीनं हंगामा खड़ा करना ये हमारा मकसद नहीं, अरे हंगामा खड़ा करना ये हमारा मकसद नहीं. लगता है ये परभणी शहर के रुग्णों की सूरत बदलनी चाहिए. मेरे सीने में ना हो सही, नीलेश जी आपके सीने में हो सही, सारंग सर आपके सीने में हो सही, सत्तार भाई आपके सीने में हो सही, बनकर जी आपके सीने में हो सही, सरफराज भाई आपके सीने में हो सही. हो कहीं भी आग, वो आग होनी चाहिए, वो आग होनी चाहिए, वो आग होनी चाहिए. रुग्णाची सेवा करण्याची आग रुग्ण हक्क समितीचे संस्थापक निलेशजी करमुरे साहेबांच्या मनात लागलेली आहे आणि ही आग त्यांनी राज्यभर पस पसरवत आहेत. आणि या ठिकाणी दिलीपजी बनकर आणि सरफराज भाई मागील तीन वर्षापासून कार्य करत आहेत, पण आज या ठिकाणी आपल्याला मूर्त असं कार्यालय भेटले सारंग सावी साहेबांच्या जागेमध्ये. या ठिकाणी हे काम हे एकट्या दुकट्या दिलीप बनकर साहेबाचं नाही, तर सरफराज भाईचं नाही किंवा रुग्ण हक्क समितीच्या पदाधिकाऱ्याचं नाही, तर हे सगळे सर्वांचं आहे. या ठिकाणी मी माझा खारीचा वाटा कधीही उचलायला तयार आहे, एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
नमस्कार, मी शेख सरफराज, रुग्ण हक्क समितीचा जिल्हा उपाध्यक्ष. आणि स- चा मी आभारी आहे व मी हे आयोजन दिलीप बनकर जिल्हाध्यक्ष व मी हे केलं आणि आमच्या दोघांच्या मानाला मान देऊन हे सर्व आले. संस्थापक अध्यक्ष निलेश कुरमुडी सर, चव्हाण सर, खिस्ते पाटील, आमचे गुरु वचन माऊली महाराज, फकीरलाल हाशमी, सत्तार भाई व सर्व यांचा मी आभार मानतो. आणि कार्य आयोजकामुळं कार्यक्रम संपला. इफ्तेकार सर, इफ्तेकार सर, कटारे सर, आमचे रहीम भाई यांचा सर्वांचा मी आभारी आहे आणि आयोजकातर्फे कार्यक्रम संपला असं जाहीर करतो आणि सर्वांनी पाहुण्यांनी नाश्ता करावा ही सर्वांना विनंती.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.